पारशिवनी तालुक्यातील कांद्री येथील जिल्हा परिषदेच्या पाठीमागे असलेल्या नाल्याच्या बाजूला वेकोली प्रशासनाद्वारे मागील अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात माती डम्पिंग होत आहे. सतत होत असलेली माती डम्पिंग थांबवण्याकरिता कांद्री गावातील नागरिकांद्वारे अनेकदा कांद्री नगर पंचायत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा देण्यात आले, परंतु आजपर्यंत वेकोली प्रशासनाने माती डम्पिंग करणे थांबवले नाही. काही दिवसांपूर्वी डब्ल्यू सी एल प्रशासनाने पाणी सोडलेले होते. सदर नाल्यातील येणारे पाणी जिल्हा परिषद शाळेच्या मागे असलेल्या पटांगणात आणि नागरिकांच्या घरापर्यंत शिरले. सतत चार दिवस पाणी पटांगणात साचून राहिल्याने परिसरात मच्छर व दुर्गंधीचे प्रमाण वाढले. त्यामुळे नागरिकांमध्ये रोगराई पसरण्याची परिस्थिती निर्माण झाल्याने कांद्री ग्रामपंचायत माजी सरपंच बलवंत पडोळे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने कांद्री नगर पंचायतचे मुख्याधिकारी सचिन गाढवे यांची भेट घेऊन गंभीर विषयावर चर्चा केली. वेकोली मार्फत नाला सफाई करून साचलेल्या पाण्याचा प्रवाह सुरळीतपणे करून पावसाळ्याआधी डब्ल्यू सी एल ला नाला सफाई करण्याबाबत पत्र देऊन नाल्याची सफाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्हाला त्रास असा आहे, पुष्कळ पाणी साचले राहते, वास येते, पुष्कळ मच्छर होते आणि आमच्या दारापर्यंत पाणी येते आणि गाई ढोरं सर्व फसले राहतात, त्यांना काढायसाठी सर्वांना जावं लागते मग नंतर त्या पाण्यामध्ये.
रोगराई वगैरे होते?
हो, पुष्कळ. आता तर बिमारी चालूच आहे सर मच्छरांनी. आणि काही पण लावलं तरी मच्छर जातच नाही. सर्व इथून आतमधून दरवाजे खुले राहिले तर हे धूळ वगैरे सर्व, तर थोडंसं नाला तिकडून असला तर थोडं परेशानी कम होऊन जाईल.
काय मागणी आहे तुमची डब्ल्यू सी एलला?
की थोडंसं नाल्याची साईड थोडा खोलून द्या आणि जिथं पुराणा होता तो तसाच ठेवा. इकडं आमच्या घराकडे थोडा वाढवला नसेल तर जास्त परेशानी नाही होणार आम्हाला.
Maharashtra TV twenty four साठी ऋषभ बावनकर, Kanhan.